आपण काय करतो रुद्रते? काय रे, सर आले होते का शाळेमध्ये? हो, आले होते. मॅडम आल्या होत्या का? आल्या होत्या. काय शिकवलं? मग पोरगा सारखं काहीतरी. बरं, जा जा रे जा, टीव्ही बघा जा. बाबा बसला जेवायला, बाबा बसला टीव्ही बघायला, आई बसले आपल्या चपात्या लाटत. संपला विषय. सर शाळेत येणारच आहेत, मॅडम शाळेत येणारच आहेत, ते शिकवणारच आहेत, आमचं ते कामच आहे. पण त्याच्याऐवजी त्या मुलाला विचारा की अरे, अजय सरांनी काय शिकवलं, तुझ्या मॅडमने तुला काय शिकवलं, आज वेगळं काय झालं का रे तुझ्या शाळेमध्ये? काही एखादा खेळ घेतला का मॅडमने, एखादी गोष्ट सांगितली का, सांग बरं कसे. बघा मुलांना किती आनंद होतो. आणि तो जो आनंद आहे त्या आनंदासाठी तर आपण काबाड कष्टाने कष्ट करत असतो, हे लक्षात घ्या. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती असेल यापुढे, मी सातवीला जेव्हा वर्ग घेतो, सहावीचा वर्ग घेतो, तेव्हा त्या मुलांना मी नेहमी सांगतो, तुम्ही अजिबात वाईट वाटून घेऊ नका भाऊ. आपण
त्यांच्या व्हिडिओज पाठवतो. तर काय पाठवलं ते जरा असं बघायचं, आपला मुलगा त्या त्या इयत्तेत आहे, त्या त्या ग्रुपनुसार. आणि ते पाठवले का मॅडमने, तर ते आपल्या मुलाला द्या. पण तो मुलगा आपला तेच बघतोय का हे पण बघा. नाही तर कधी काय करता तुम्ही, मोबाईल देता त्यांना, पण मोबाईल घेऊन मुलं यूट्यूब बघत असतात, काही रील्स बघत असतात. तर.